पण आता म्हणलं एकदा डायरेक्ट बहिणीच्या गावाला गेलो नेहरी करीन.
काय तुमची ती बी बहीणच आणि मी बी बहीणच आहे, कुठं बी खाल्ली तरी काय या.
अ- होय होय, हाय की हाय की. तहान बी लागली या, डोंगर चढून चढून वैताग आलाय.
हाय की पाणी या की प्यायला.
ताई तुम्ही कुठले आहेत म्हणायचं?
आम्ही डोंगरीच्या वाडीचे इथं.
बर बर बर. पाणी हा.
हाय की धरा.
तुमचं लय उपकार झालं बघा. एक तर एवढं ऊन पडलंय आणि त्याच्यामध्ये कुठंच पाणी दिसेना. मी खालच्या डोंगराच्या वा- डोंगराच्या पायथ्याला एक वाडी आहे बघा, मी त्या वाडीचा आहे.
हम्म.
आणि इकडे धनगरवाडीला माझी बहीण दिली आहे बघा, बहिणीकडे चाललो या.
हम्म.
आणि तुम्ही काय करता इथं?
बहिणीकडे चाल. आम्ही जनावर सांभाळायला आलात, गुराखी आला तर वरी लावले तर जनावर.
अ- अ, बर बर बर, चालते चालते.
हा.
होय.
लय थकलेला दिसतोस बाबा, दोन घास खाऊन जा.
अ, पण ती भाकर तुम्हाला आणली असेल की?
नाही आ, तुम्ही खा, तुम्ही खाल्ली तरी ती म्याच खाल्ल्या परमाने. हा
अ, बर बर, होय होय. मला तशी भूक बी लागली होती, पण आता म्हणलं एकदा डायरेक्ट बहिणीच्या गावाला गेलो नेहरी करीन.
हम्म. काय तुमची ती बी बहीणच आणि मी बी बहीणच आहे, कुठं बी खाल्ली तरी काय या.
अ, होय होय, हाय की हाय की. स्टार्ट. ताई तुम्ही मला भाकर चारली, पाणी पाजलं. अहो आजकाल अशी माणसं नाहीत राहिली.
धरा पाणी प्या.
शहरामध्ये जाऊन बघा, अहो माणसं एकमेकाला ब बोलत नाहीत जवळून चाललं तरी, पण आपल्या खेड्याकडची माणसं लय वेगळी आहेत बघा. आणि खरं तर खेड्याकडच्या माणसामुळेच आपली संस्कृती, आपुलकी, जिव्हाळा टिकून आहे.
हो. पोट भरलं का?
होय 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 होय, पेलं बघा.
पाणी भरपूर प्यालात का?
तुमचं लय उपकार झाला बघा.
आणि आता जरा इथून दमानी जा.
बर बर बर.
हो, नाही तर.
पडताना नाही नाही, दमाने जाईन, काही विषय नाही. येऊ का ताई, येऊ का?
हो हो.
बर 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 बर.
दैवा.
आईला चप्पल बी फाटली, बॅलन्स बी संपलंय. चॅप लावून कुठं बंद आहे? बॅलन्सच टाकाय कोणा कोणतरी घेतो पैसे.
अं, भाऊ, अं, धनगरवाडीला ह्योच रस्ता जातो का?
ए अरे, आणि मी काय ते रस्ते सांगायला काय निघ तिकडे.
काय माणूस आहे, मी नुसता रस्ता तर विचारला.
किती माझं संपलंय बॅलन्स आणि ह्याचं काय आलंय मध्ये?
राग राग जाऊन त्याला आठ वर्ष झाले, एकदा दारू पेलोय बरं का. त्याच्यानंतर अजून दारूचा थेंब नाही. पण कसलाही बेवडा आणून माझ्या पुढे नाचवाय तुम्ही उभा करायचा, त्याच्या आयला ते म्हणला पाहिजे हे दहा बेवडे दहा पट, विषयच नाही आपल्यापाशी.
हम्म.
पण बगर प्याता आणि कोण काय म्हणे ह्याचा विचार मी करीत नाही.
हो.
आपल्याला जे पडतं ते करायचं.
हम्म, तेच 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 चालतंय सोशल मीडियावर तेच चालतंय.
माझ्या पुरीचे लग्न होताना मी पुढच्या येवायला आणि जावायला सांगितलं होतं, मी व्हिडिओ बनवतोय, उद्या माझ्या पुरीला म्हणशील तो बाप नाचतोय.
हा बरोबर आहे. हा हा हा. आता आमच्या पुतण्याच्या पोरीचं लग्न झालंय, तर त्यो अंजलीचा
बिलकुल.
हम्म.
नवरा म्हणला, "आ, हे मामा आहेत काय, काका आहेत काय, अहो, कस काय बाबा. ते बाकीचे पाहुणे म्हणले तुम्ही आता नवीन त्यांचे जावाय झाला, ते मागचे व्हिडिओ बघा म्हणले. ते म्हणले लय पितोय वाटतं पाहुणा. हा, आम्ही बी असंच म्हणत होतो म्हणले, पण थेंब पित नाही म्हणले.
हो.
मग असं कसं काय, ते तसंच आहे म्हणले.
हो.
आपण लाजतच नाहीत कोण काय म्हणणे याचा.
बरं तात्या घ्या पटपट काढून, पुन्हा कसं
काय छंद आहे आपला.
छंद आहे छंद.
आपल्याला वेळ असतो. तात्या गेले तुमचा व्हिडिओ काढून पाटील.
मला बी जायचंय उरकून पटकन गावाकडे.
मास कोण खाईन मास?
तुम्हाला जाऊ द्यायचं नाही, तुम्हाला इथंच आजच्या दिवस राहू द्यायचे.
मासं खायला भूक लागली पाहिजे ना तात्या.
<laughs>
मासे खायची माणसं खायची.
मासे नाही, मला माशातले काटे काढता येत नाही, त्यामुळे मला मासे खायला जमत नाही.
चप्पल घालून खा ना मग.
चप्पल खाऊन काढा ना.
चप्पल खाऊन काढा,
चप्पल घालून हो.
हो,
चप्पल घालून खा म्हणा की चप्पल खाऊन काढा.
चप्पल खायची.